तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहे टेकोड्या येथील एका प्लॉटमध्ये. तर हे आमचा पराठीचा प्लॉट आहे आणि याच्यामध्ये आम्ही पूर्णचं पूर्ण जे नियोजन आहे ते पूर्णचं पूर्ण नियोजन जे आहे ते धन्वंतरीच्या प्रॉडक्टचं आम्ही नियोजन केलेलं आहे.
हम्म.
याच्यामध्ये आर पी एसचा वापर केलेला आहे, त्याच्यामध्ये ब्रँचिंग एक्स्ट्रा ब्रँचिंगसाठी आपण स्पेशलमध्ये स्पॉटरिचचा वापर केला. आणि आता जर पाहतो म्हटलं तर याची चौथी फवारणी येणार आहे. तर चौथ्या फवारणीमध्ये जास्तीत जास्त जसं ह्या टाईममध्ये पूर्ण संपूर्ण विदर्भामध्ये मॅक्झिमम पाणी आलेलं आहे, अ- अकाडी पाणी आल्यासारखं पाणी याच्यामध्ये आलेलं आहे. तर हे वादळी पाण्या पाण्यामुळे अ, पाते गळणीचा हा जो प्रॉब्लेम आता सुरू होणार आहे, तर याच्यासाठी आपण स्पेशलमध्ये हे जे प्रॉडक्ट आहे फ्लोरा फ्लोरा रिच प्रॉडक्ट आपण याचा याच्यामध्ये यूज करणार आहे आणि खूप जबरदस्त असा रिझल्ट याच्यामध्ये आलेला आहे. तर आपण पाहू शकता, दाखवा याच्यामध्ये.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर याच्यामध्ये पाहू शकता की एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, प्रत्येक डांगीला जर पाहतो म्हटलं तर नऊ ते दहा किंवा सात आठ याच्यामध्ये तुम्हाला पात्या पाहायला मिळणार आहे.
हम्म.
आणि जबरदस्त अशी व्हेरायटी सुद्धा, ही व्हेरायटीचं जर नाव सांगतो म्हटलं तर व्हेरायटीचं नाव आहे महाशक्ती, ही व्हेरायटी आहे याच्यामध्ये.
हम्म.
आणि याचा खूप छान असा रिझल्ट आलेला आहे. कमीत कमी या पराठीची साईज जर पाहतो म्हटलं तर साडेपाच फुटाच्या वर झालेली आहे. तर असेच रिझल्ट आणि बाकीचे सगळेचे सगळे अ, कास्तकार याचावाला तुम्ही अ, सं- अ, म्हणजे आर पी एस शहात्तरचा तुम्ही याच्यामध्ये यूज करू शकता. आणि धन्वंतरीच्या प्रत्येक प्रॉडक्टचा यूज जर आपण जर केला तर खूप छान असे रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळा मिळणार. तर धन्यवाद.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें।